नमस्कार मित्रांनो, mepranay आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज नूतन वर्षाच्या निमित्ताने मी आपल्याला पुण्यातल्या सर्वात प्रसिद्ध dagdusheth halwaiच्या गणपतीच्या दर्शनासाठी घेऊन आलेलो आहे. तर या बाप्पाचं दर्शन घेऊन आपण यंदाचं वर्ष हे सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं काढावं यासाठी मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून या बाप्पाचं दर्शन देईल. तर चला या बाप्पाचं दर्शन घेऊया.
मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. यंदाचं वर्ष आपलं आनंदाचं, समृद्धीचं, ऐश्वर्याचं आणि धनसंपत्तीचं जावं हीच श्रींच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आज नवीन वर्षाच्या निमित्ताने आपण सर्व shrimant dagdusheth halwai गणपतीच्या मंदिराच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. हे वर्ष आपलं सुखाचं, आनंदाचं आणि समृद्धीचं जावं यासाठी आपण बाप्पाचं दर्शन घेऊया आणि त्याचबरोबर आपली जी काही मनोकामना आहे ती आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण बाप्पाकडे पोहोचवू शकतो. मित्रांनो, या मंदिराची ख्याती करण्यायोग्य नाही, कारण देशातल्या सर्वात प्रसिद्ध मंदिरांपैकी हे देखील एक मंदिर आहे. देशातूनच नाही तर विदेशातून देखील भाविक गणपतीच्या दर्शनासाठी इकडे येत असतात. त्यामुळे मी काही जास्त बोलत नाही आहे. मी सुद्धा या मंदिरामध्ये देवाच्या आरतीमध्ये सहभाग होतो, त्यामुळे मी सरळ आरतीचा काही बोल या व्हिडिओमध्ये ॲड करतो. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून श्रींचे दर्शन घ्यावे आणि जी काही आपली मनोकामना आहे ती डायरेक्ट श्रींकडून मागावी. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
शूर्पकर्णकं रत्नवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रगते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये, नमो गणपतये, नमः प्रमथपतये, नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः. ॐ नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि.